मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून राज्यात अशांतता पसरवण्याचा कट रचला जात असून त्यामागचे सूत्रधार शोधण्यासाठी एसआयटी नेमून चौकशी करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत केली. यासंदर्भात आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात चौकशीची मागणी करण्यात आली होती. याप्रकरणी जातीय कलह निर्माण करण्याचा प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. जरांगे प्रामाणिकपणे आंदोलन करत होते तेव्हा त्यांना पाठिंबा दिला, मात्र कायद्याला धरून नसणाऱ्या मागण्या पूर्ण करणं शक्य नव्हतं असं सांगत जरांगे यांची भाषा राजकीय झाली अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली.
की ही भाषा जी आहे कार्यकर्त्याची नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे आणि त्याच्या मागे कोण आहे? आतापर्यंत बिलकुल सरकार पूर्णपणे एक सहानुभूती, एक मराठा संयम ठेवला होता. अरे जाळपोळ करायला लागले, आमदारांचं घर जाळायला लागले, त्याच्या घरात फॅमिली असताना एसट्या जाळून टाकल्या, सगळं मालमत्ता जप्त केली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने काय करायचं? हातावर हात बांधून बसायचं? हायकोर्टाने देखील सांगितलं, बाकी सर्व समाजाचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीविताचं रक्षण करायचं काम, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम सरकारचं आहे. आणि म्हणून सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये हातावर हात धरून बसू शकत नाही आणि सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावर अन्याय देखील करू शकत नाही. की जे काय आहे ही वस्तुस्थिती जी आहे ही समोर आली पाहिजे, चौकशी त्याची आपण मागणी केलेली आहे. त्या बाबतीमध्ये जे जे काही आता मी डिटेल त्याच्यात बोलत नाही, SIT आपण त्याच्यामध्ये नेमू आणि SITच्या माध्यमातून जे जे काय आहे ते सत्य जे आहे ते सत्य बाहेर येईल.
सरकारनं संपूर्ण अभ्यास करून आणि विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन आरक्षण दिलं आहे, त्यामुळे याबद्दल कोणीही संभ्रम निर्माण करू नये. तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात दुफळी निर्माण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न साध्य होऊ दिला जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. तत्पूर्वी विधान परिषदेत हा विषय उपस्थित करताना भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपमुख्यमंत्र्यांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली. तसंच जरांगे यांच्या सभांसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात खर्च कुठून करण्यात आला त्या आर्थिक व्यवहारांची ईडीमार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली. जरांगे यांच्या आंदोलनाच्या मागे शरद पवार आणि षडयंत्र रचण्यामागे राजेश टोपे यांचा हात असल्याचा दावा जरांगे यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे. याकडे लक्ष वेधत याची चौकशी करण्याची मागणीही दरेकर यांनी केली. विधानसभेत आशिष शेलार यांनी हा विषय उपस्थित केला. महाराष्ट्र बेचिराख करण्याची भाषा मनोज जरांगे यांनी काल केली. बेचिराख करण्याची तयारी कोणी केली आहे अशा धमक्या देण्याची वृत्ती शोधून काढायला हवी असं ते म्हणाले.
आपण मुख्यमंत्री असेपर्यंत मराठा आरक्षण टिकवलं, सारथी, अण्णासाहेब आर्थिक महामंडळ आदी बाबींमधून समाजाला मदतच केली असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जरांगे यांचा बोलविता धनी कोण आहे, या सगळ्या षडयंत्रामागे कोणाचा हात आहे याची चौकशी व्हायलाच हवी असं ते म्हणाले.
जे काही या ठिकाणी कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललंय, म्हणजे आज आपण जर समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न करणार असू, समाजाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असू, अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल, कोणासोबत फोटो निघतात त्यांचे, कोण सोबत दिसतात त्यांच्या, कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत, कुठला पैसा येतोय, येत आहे साहेब, सगळं येत आहे. शेवटी या गोष्टी लपत नाहीत, एक एक गोष्ट बाहेर येते, ती येणारच आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला. जी स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली, काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते. आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं, साहेब वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली आहे माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी. करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
आतापर्यंत जरांगे यांचं आंदोलन शांततेत सुरू होतं, मग लाठीमार का झाला असं विचारत ही स्थिती उद्भवण्यामागची कारणं शोधणं गरजेचं आहे असं बाळासाहेब थोरात म्हणाले.